गीत किंवा गाणं हा आपल्या आयुष्याचा कधीही वगळला न जाणारा एक भाग आहे. आपण आनंदात असताना, खुश असताना गाणं आपोआपच आपल्या ओठांवर येतं. गाणं गुणगुणण्यासाठी आवाज सुंदर असलाच पाहिजे असं काहीही नाही बरं का. मुळात गाणं गुणगुणणं हेच आनंदी मनाचं लक्षण आहे. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा, असं मंगेश पाडगावकरांनी सुद्धा त्यांच्या एका कवितेत म्हटलेलं आहे. आजच्या तरुण पिढीचे एक आवडते गीतकार म्हणजे प्रवीण दवणे. ते सुद्धा आनंदी राहणं म्हणजेच गाणं असं म्हणतात. त्यांना तर पहाटे उठून किलबिलणाऱ्या पक्ष्यांच्या तोंडी, सूर्याच्या कोवळ्या किरणांमध्ये, गवतांवरच्या दवबिंदूंमध्ये सुद्धा हे आनंदाचं गाणं दिसतं. ते म्हणतात, ज्या क्षणी तुमची आमची छान मैत्री जुळते ना, त्या क्षणी तिथे हे आनंदाचं गाणं तयार होतं. ऐकूया त्यांचंच पुढचं हे गीत, किलबिलणाऱ्या फुलपंखांच्या ओठी पहाट गाणे.
किलबिलणाऱ्या फुलपंखांच्या ओठी पहाट गाणे, किलबिलणाऱ्या फुलपंखांच्या ओठी पहाट गाणे, फुलात फुलते झऱ्यात झरते आता गाणे गाणे, फुलात फुलते झऱ्यात झरते आता गाणे गाणे, आता गाणे गाणे.
गाणे बरसे तव थेंबातून, पहिल्या कोमल रवी किरणातून. गाणे बरसे तव थेंबातून, पहिल्या कोमल रवी किरणातून. जो जागा त्या प्रत्येकातून अंकुरते हो गाणे. जो जागा त्या प्रत्येकातून अंकुरते हो गाणे. फुलात फुलते झऱ्यात झरते, आता गाणे गाणे, आता गाणे गाणे. वाटा गाण्यामधुनी फुटती, वाटा गाण्याकडेच नेती. वाटा गाण्यामधुनी फुटती, वाटा गाण्याकडेच नेती. जिथे जिथे मी पाहिन तेथे दिसे मला हो गाणे. जिथे जिथे मी पाहिन तेथे दिसे मला हो गाणे. फुलात फुलते झऱ्यात झरते, आता गाणे गाणे, आता गाणे गाणे. तुमची माझी मैत्री जमता, कारण नसता उगीच हसता. तुमची माझी मैत्री जमता, कारण नसता हसता, जे जुळते जे हसते ओठी तेच आपुले गाणे. जे जुळते जे हसते ओठी तेच आपुले गाणे. फुलात फुलते झरात झरते आता गाणे गाणे, आता गाणे गाणे. किलबिलणाऱ्या फुलपंखांच्या ओठी पहाट गाणे. फुलात फुलते झरात झरते आता गाणे गाणे, आता गाणे गाणे, आता गाणे गाणे.